मी चंद्रभागा साठे. मला भरपूर म्हणजे मुळव्याधाचा त्रास होत होता एक दीड वर्षापासून. मी दुसऱ्या भरपूर डॉक्टरकडे गेले, कोण गोळ्या औषधं दिली का दोन दिवस थोडासा फरक पडला का काय जर परत तसं नाही तसं व्हायचं. आणि एक आमचे म्हणजे भावाचा मित्र आहे, त्यांनी मला सांगितलं मारुती दिघे म्हणून की इथं डॉक्टर आहेत म्हणून. मग मी इकडं आले. इकडं आल्याच्या नंतर मी त्यांनी सांगितलं की असे बघितलं सगळं तपासलं, तर म्हणजे ट्रीटमेंट करावं लागेल. मग मी ती ट्रीटमेंट केली सोळा दिवसाची. त्याच्यानंतर मला आता चांगला फरक पडला. म्हणजे आता काही त्रास होत नाही, काही नाही, व्यवस्थित आहे. फक्त सहा महिने आपण गोळ्या घ्यायच्या, औषध म्हणजे सगळं हे करायचं, पण आपण पण आपलं पथ्य पाळायचं थोडंफार. ते तर पा- आपण काय पण डॉक्टर सांगतो, पण आपण काय पण खाल्लं तर काय नाही, पण आपलं पथ्य आपण थोडं पाळायचं. पण मला भरपूर फरक पडला त्याच्यात.